श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा मराठी भावार्थ पूर्वी गोदावरीच्या तीरावर ऋषींचा आश्रम होता अनेक ब्रह्मर्षी तप करत त्यामध्ये मुनींचा पुत्र नावाचा एक विप्र होता त्याला अनेक शिष्य होते त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता तो शिष्य मोठा गुरु भक्त होता शास्त्रे व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असतानाच तो प्रवीण झाला एके दिवशी वेद धर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलवले आणि म्हणाला शिष्यांनो माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे मी सहस्रावधी जन्मात सह महापाप केलेले आहे अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळाचे पाप धुवून गेले आहे परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे ते मा माझे मलाच भोगावे लागणार आहे त्याशिवाय ते संपणार नाही मी जर तपस तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निराश होणार नाही त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार हो आहे तिथे गेल्यास माझ्या पापाचे शीघ्र क्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकारावी त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला स्वामी आपण मला आज्ञा करावी मी आपली सेवा कशी करू ते मला निसंकोचपणे सांगावे काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी मला द्यावी दीपकाचे वचन ऐकून वैद्य धर्म दीपकाला म्हणाला दीपका माझे भोग मलाच भोगावे लागतील ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत मी केलेल्या पापामुळे यापुढे एकवीस वर्ष मी कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईल हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत तेव्हा त्या सर्व काळामध्ये मा तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोचू शकेल काशीस मनिकर्णिकेच्या उत्तरेस कवलांश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली गलित गात्र व चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी व त्याने केला चढ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्यांची सेवा केली दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकला म्हणाले परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले त्यांनी श्री विष्णूंना दीपकच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले दीपकाने अधिक करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजेच मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन आंतर ज्ञान पावले नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले भगवान विष्णूने तुला काय वरदान दिले ते मला सांगावे दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली वेदधर्म आपल्या शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकला तू दीर्घायुषी होऊन तुला सिद्धी प्राप्त होईल यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला त्याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्याच क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला अवदूत चिंतन अवधूत श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय धन्यवाद मित्रांनो